नमस्कार, मी आज बनवते घारगे म्हणजेच भोपळ्याचे वडे. त्याच्यात तर मी भोपळा असं उभा चिरून घेतलेला आहे आणि मी त्याची साल काढून व्यवस्थित धुवून असे छोटे तुकडे करून घेतलेत आणि आता व्यवस्थित हे मी किसून घेणार आहे बारीक बारीक आणि कुकरला लावणार आहे. एक किंवा दोन शिट्ट्यांमध्ये भोपळ्याचा किस एकदम नरम होऊन जाईल व्यवस्थित. आता बारीक बारीक किसते मी. त्याच्यामध्ये काहीच मी पाणी वगैरे घातलेलं नाही आहे, कारण की भोपळ्याला जे पाणी सुटतं त्या पाण्यानेच आतल्या आत तो कुकरमध्ये व्यवस्थित नरम होऊन जाणार आहे, शिजणार आहे. त्याच्यामुळे फक्त भोपळा घालून खूप भोपळा किसून झालेला आहे माझा. आता मी छोट्या कुकरला लावते हा भोपळ्याचा किस. मी आता गॅसवर कुकर चढवते आणि दोन शिट्ट्यांमध्ये मी गॅस बंद करणार आहे. तोपर्यंत मी गुळाचा पाक बनवते. सो माझ्या आवडीनुसार मी तेवढ्या क्वांटिटीमध्ये गूळ घेतलेला आहे. भरपूर लोक भरपूर लोकांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. काही लोक हे वडे साखर आणि दूध घालूनही बनवतात मिक्स करून, आणि काही लोक गुळाचे बनवतात. तर मी एकदम सोपी पद्धत निवडली आहे की गूळ घालून हे बनवेन. आणि बारीक बारीक गूळ करून घेतला आहे पॅनमध्ये आणि त्याचा पाक बनवणार मी. मी काहीच एक्सटर्नल याच्यात काही घातलेलं नाही आहे. एकदम सिम्पल आणि सोपी पद्धतीने छान वडे बनवते मी. गूळ बारीक करून झाला आहे माझा. आता मी गॅसवर हे स्लो गॅसवर व्यवस्थित पाक करून घेणार आहे ह्याचा. चमच्याने सारखं ढवळत राहायचं ह्याला, कारण की मग ते करपून जाईल गूळ लगेच. गुळाचा पाक माझा तयार आहे आणि शिजलेला आहे भोपळासुद्धा. आता मी हे मिक्स करते, गॅस बंद करते आधी आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते मी.
त्यात घातलेला आहे मी भोपळा आणि पटापट पटापट मिक्स करून त्याच्यामध्ये मी तीन मोठे चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि चार छोटे चमचे तांदळाचं पीठ आणि आता छोटी तर अर्धी वाटी रवा मिक्स केला आहे मी त्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित थंड, पूर्ण थंड होण्याच्या अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मग गूळ परत कडक व्हायला लागतं आणि मग ते मिक्स करणं थोडं डिफिकल्ट जातं. ते खूप गरम आहे, मला हाताने मळायचं आहे पीठ. ते थोडंसं थंड झालं आहे तर मी हाताने पटापट पटापट मळून घेते. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने मी एकदम छान पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं अर्धा चमचा तूप घालून ते व्यवस्थित छान असं मऊ पीठ मळून घेतलं मी. आणि असंच एक दहा मिनटं तसंच ठेवलं आहे मी झाकून. त्याच्यानंतर वडे तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे थोडंसं, आता वडे बनवायला सुरुवात करते. तर एक प्लास्टिकची पातळ पिशवी मी घेतली आहे व्यवस्थित अशी व्यवस्थित साफ करून आणि त्याच्यावर असे वडे बनवायला सुरू केलं आहे मी. मी हाताला पाणी किंवा तेल काही लावलेलं नाही आहे, कारण की मी आधीच माझ्या पिठामध्ये तूप घातलं होतं, तर जास्त हाताला चिपकतही नाही आहे वडा. व्यवस्थित असं मीडियम साईजचा वडा बनवून आता मी तळते. छान असंच वडे बनवत मी पटापट पटापट तळून घेतले. पटापट पटापट मी वडे बनवून तळून घेतले तशा पद्धतीने. गॅस थोडा फास्ट असल्यामुळे माझे दोन तीन वडे असे करपले, बट टेस्टमध्ये त्याचा काही इफेक्ट जास्त आला नाही. खूप छान टेस्ट लागते त्याची. वडे आपले पटापट पटापट मी बनवते.
पाणी किंवा तेल मी काहीच लावलेलं नाही आहे, कारण मी ऑलरेडी तूप घातलेलं पिठामध्ये, सो त्यामुळे जास्त तेल शोषून घेतलेलं नाही वड्यांनी, व्यवस्थित झाले ते. हे असे नरमही चांगले लागतात आणि काही वेळेला कुरकुरीतही खूप छान लागतात वडे हे. आमच्या एक आजी आहेत, त्या पण असेच वडे बनवतात दिवाळीमध्ये. त्यांच्या हातची चव मला खूप आवडते. तसे काही चविष्ट झाले नाही आहेत त्यांच्या हातासारखे, पण मी खूप मनापासून प्रयत्न केले आहेत आणि वडे खरंच खूप छान झाले आहेत. एक एक करत मी असा वडा बनवून तळत गेली आहे. तुमच्याकडे घारगे बनवण्याची पद्धत कशी आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझी ही व्हिडिओ कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असे वडे बनवा आणि तुम्ही खा आणि तुमच्या फॅमिलीलाही खाऊ घाला. Thank you so much for watching. Thank you.